नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो नमस्कार. आज आपण पुन्हा एका Maharashtra शासनाच्या जी आर बद्दल, शासन निर्णयाबद्दल माहिती घेणार आहोत. हा शासन निर्णय दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसचा आहे. निर्णयामध्ये सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य अर्थसहाय्य देण्याबद्दल माहिती दिलेली आहे किंवा याच्याबद्दल निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्या अगोदर आपण या शासन निर्णयाची प्रस्तावना काय आहे हे थोडं आपण थोडक्यात जाणून घेऊया. मित्रांनो, दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीसला माननीय उपमुख्यमंत्री व तथा मंत्री वित्त यांनी अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषण दिलं होतं दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आणि यामध्ये असं म्हटलं होतं की कापूस व सोयाबीन पिकाचं जे काही उत्पन्न आहे हे राज्याच्या उत्पन्नामध्ये सर्वात जास्त भाग आहे, यांचा वाटा खूप जास्त प्रमाणात आहे. परंतु गेल्या काही गेल्या मागील वर्षामध्ये काय झालं होतं की काही आंतरराष्ट्रीय घडामोडी घडल्या होत्या आणि अन्य कारणामुळे त्या पिकांच्या उत्पादन उत्पन्नाला काही जास्त भाव मिळाला नाही. त्यामुळे काय झालं की शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालं. शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान झालेलं आहे हे बाब सरकारच्या निदर्शनास आली आणि याच्यातून त्यांना बाहेर काढण्याकरता शासनानं हा निर्णय घेण्याचं ठरवलं की सोया कापूस व सोयाबीन उत्पादक जे काही शेतकरी आहे त्यांना आपण मदत करावी. आता ही मदत कशा प्रकारे राहील, तर या मदतीमध्ये ज्या शेतकऱ्यांची नोंदणी झालेली आहे, ई पीक पाहणी अहवाल त्यांचा प्राप्त झालेला आहे, त्यामध्ये कसं आहे की दोन हजार तेवीस चोवीस मध्ये त्या शेतकऱ्यांचा कापूस व सोयाबीन उत्पादक हा उत्पादक असला पाहिजे. म्हणजे एक तर तो कापूस उत्पादक असला पाहिजे किंवा सोयाबीन उत्पादक असला पाहिजे किंवा दोन्ही असेल तर फार चांगलं. परंतु ह्या दोन पिकाबद्दलच शासनानं निर्णय घेतलेला आहे. आता या निर्णयामध्ये काय घेतलेलं आहे की जे शेतकरी ज्या शेतकऱ्यांचं हेक्टर दोन हेक्टर जे आहे मर्यादा जी आहे हे दोन हेक्टरपर्यंत दिलेलं आहे. या दोन हेक्टरपर्यंत त्यांनी काय केलेलं आहे की प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाची अर्थसहाय्य देण्याची घोषणा माननीय उपमुख्यमंत्री तथा मंत्री वित्त यांनी पाच जुलै दोन हजार चोवीसमध्ये जो काही अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषण झालं होतं त्यामध्ये केलेलं होतं. बघा, अजून या प्रस्तावनामध्ये असं आहे की याच अनुषंगाने दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस जे आहे, कापूस उत्पादक उत्पादक शेतकरी त्यांचं जे पॉईंट झिरो टू हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र जर असेल तर त्यांना सरसकट एक हजार रुपये प्रति हेक्टर मिळणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचं क्षेत्रफळ हे पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त असेल परंतु मर्यादा त्याची दिलेली आहे की दोन हेक्टरपर्यंतच मर्यादित, दोन हेक्टरपेक्षा जास्त असेल तर ते याच्यात येणार नाही, त्यांना दोन हेक्टरपर्यंत मर्यादा आहे त्यापर्यंत त्यांना जे मदत आहे ती दिली जाणार आहे. आणि ही मदत आहे की पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त परंतु दोन हेक्टरपेक्षा पर्यंत मर्यादित, तर त्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपये अशी अर्थसहाय्याची मदत या मंत्रिमंडळात सादर केलेला होता आणि ती दिनांक होती अकरा जुलै दोन हजार चोवीस. मग याच्यावर शासनाने काय ठरला तर बघूया आपण यावर काय निर्णय शासनाने घेतलेला आहे. शासन बैठकीत काय निर्णय घेतला, तसा निर्णय घेतलेला आहे. शासन निर्णय असा झालेला आहे की जे सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल त्यांचं त्या शेतकऱ्यांना पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जे काही कमी क्षेत्रफळ आहे त्यांना सरसकट त्यांनी एक हजार रुपये जाहीर केलेला आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचं क्षेत्रफळ हे पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त परंतु मर्यादा दिलेली आहे त्याला दोन हेक्टर पर्यंत मर्यादित, अशा शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपये अर्थसहाय्य अर्थसहाय्य देण्याची मंजुरात या निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये अजून एक अशी बाब आहे महत्वाची की कापूस जे काही कापूस उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी जे अर्थसहाय्य दिलेलं आहे ते एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपयांचं आणि जे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्याकरिता मदत दिलेली आहे दोन हजार सहाशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटीचं, अशी एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटीची खर्चास शासनाने मान्यता मान्यता दिलेली आहे. आता समोर बघूया यामध्ये शासनाने अजून काय म्हटलेलं आहे किंवा जे काही लाभ घेणारे आहे तर त्यांच्या काही हे आहे निकष, या निकषमध्ये शासनाने काय निर्णय घेतलेला आहे, काय निकष असायला पाहिजे, कशा प्रकारे शेतकऱ्यांना ही मदत मिळायला पाहिजे, तर निकष आपण यामध्ये बघणार आहोत. तर दोन हजार तेवीसच्या जे काही कापूस व शेतकरी उत्पादक शेतकरी आहे तर त्यांचं क्षेत्रफळाची तुमचा निकष एक महत्वाचा आहे की दोन पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी ज्यांचं क्षेत्रफळ आहे त्यांना एक हजार आणि पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त परंतु दोन हेक्टरच्या मर्यादित असा प्रति हेक्टरी पाच हजार रुपये त्यांना अनुदेय राहतील, हे त्यांचा एक निकष आहे. दुसरा एक निकष असा महत्वाचा आहे याच्यामध्ये की बघा त्यांचं जे ई पीक पाक दोन हजार तेवीस मध्ये ई पीक जे आहे ई पीक पाहणी ॲप्स किंवा पोर्टल याद्वारे त्यांची नोंदणी केलेली असायला पाहिजे. आता नोंदणी कशाची, तर त्यांच्या जे काही नोंदणीमध्ये आहे तर ते एक तर कापूस उत्पादक शेतकरी असायला पाहिजे किंवा सोयाबीन उत्पादक शेतकरी असायला पाहिजे. पण हे कशावरून पडताळले जाईल, त्यांची नोंदीवरून. म्हणून या दोन पिकाची नोंदणी, या ह्या दोन पिकाची किंवा या दोन पिकापैकी कोणत्याही पिकाची, कापूस किंवा सोयाबीन किंवा दोन्ही यांची नोंदणी क्षेत्रफळानुसार तुमच्या ई पाहणी ॲप्सवर नोंदणी केलेली असायला पाहिजे. जर तुमची नोंदणी चुकीची असेल तर तुम्हाला तसेच तुम्हाला ते जर क्षेत्रफळ पीक पाहणी चांगली असेल, पीक तुमचं नोंदणी केलेलं बरोबर असेल, म्हणजे कापूस उत्पादक आहे तुम्ही किंवा सोयाबीन उत्पादक आहे, परंतु तुमचं क्षेत्रफळ जर चुकीचं असेल तर तुम्हाला त्याच्या त्या दिलेल्या माहितीनुसारच तुम्हाला अनुदान अनुदान हे तुम्हाला प्राप्त होईल, म्हणजे तुमच्या चुकीची इथं माफी राहणार नाही, सरळ सांगायचं म्हणजे. दुसरं आपण निकष बघूया याच्यामध्ये की जे काही आहे तुमचं अनुदान हे डीबीटीद्वारे तुमच्या डायरेक्ट बँक खात्यात वळती करण्यात येणार. तर मित्रांनो, ही योजना जरी यावर्षी तुम्हाला याचं अनुदान मिळत असेल, परंतु ह्या अनुदानासाठी तुमचं जे काही आहे सन दोन हजार तेवीसचं जे काही खरीप पीक आहे त्याच्यामध्ये कापूस व सोयाबीन पिकांसाठी ही अर्थसहाय्य यावर्षी देण्यात येत आहे. तर कृपया आपले जे काही डॉक्युमेंट्स आहे, जे काही आपण माहिती दिलेली आहे ते सादर करा किंवा केलेली असेल तर ते तुम्ही तुमच्या संबंधित तालुका कृषी अधिकाऱ्याकडे किंवा जिल्हा कृषी अधिकाऱ्याकडे जाऊन याबद्दल माहिती घ्यावी. अजून काही माहिती असेल तुमचे जवळचे तालुका कृषी अधिकारी आहेत त्यांना तुम्ही अवश्य भेट द्यावी आणि याच्याबद्दल माहिती घ्यावी. धन्यवाद.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.